आजचा जो बायोडाटा आहे तो एका नॉर्मल अपंग आणि वेल सेटल मुलाचा आहे. मुलाची थोडक्यात माहिती पाहूयात. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर केंद्रामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मुलाचे आडनाव आहे साबळे, उंची मुलाची पाच फूट पाच इंच आहे, जन्म वर्ष एकोणीसशे चौऱ्याण्णव आहे, शिक्षण मुलाचं अकरावी झालेलं आहे. मुलाचा हार्डवेअर, प्लंबिंग आणि इलेक्ट्रिकचं स्वतःचं दुकान आहे स्वतःच्या जागेमध्ये. त्या व्यतिरिक्त त्यांची स्थावर मालमत्ता सुद्धा अतिशय चांगली आहे. मुंबई येथे त्यांचे स्वतःचे दोन फ्लॅट आहेत. त्या व्यतिरिक्त सातारा येथे त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे. गावी त्यांची दोन एकर शेती आहे. त्यांना एकूण भाडं हे दरमहा तीस हजार रुपये त्यांना दरमहा भाडं येतं. त्या व्यतिरिक्त दुकानाचं दरमहा त्यांचं वीस हजार रुपये तरी कमीत कमी त्यांचं उत्पन्न आहे. असं मिळून त्यांना एकूण दरमहा पन्नास हजार रुपये त्यांना उत्पन्न राहतं. त्या व्यतिरिक्त शेतीमधून जे काही उत्पन्न येतं ते त्यांचं वेगळं आहे. घर त्यांच्या आई, वडील आणि हा मुलगा असा त्यांचा तिघांचा परिवार आहे. बहीण आहे, बहिणीचं लग्न झालेलं आहे. अपंगत्वाचा प्रकार मुलाचा पाहायचं म्हटलं तर मुलगा बोलताना थोडं थोडं अडकळतो आणि चालताना त्याचा पाच टक्के फक्त अपंगत्व आहे. चालताना मुलगा नॉर्मल, एकदम नॉर्मल मुलाचा चालताना तो अडखळतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तो त्याची स्वतःची कामे सर्व स्वतः करतो, दुकान स्वतः हँडल करतो. तर त्यांची अपेक्षा काय आहे ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने आपण जे व्हिडिओ टाकतो ते सर्वात प्रथम तुम्हाला दिसतात, त्यामुळे कृपया चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. तर त्यांची अपेक्षा आहे की जी कोणी मुलगी असेल ती एकदम नॉर्मल अपंग असेल, पाच दहा टक्के असंही स्थळ त्यांना चालेल. सर्वात महत्वाचं म्हणजे ती मुलगी आहे ती ऍक्टिव्ह असावी, मुलाला व्यवसायामध्ये हातभार लावण्याची तिची तयारी असावी. कारण हा सर्व जो प्रपंच आहे तो त्यांचा आहे. त्या मुलाच्या वडिलांनी मला सांगितलं हा जो प्रपंच आहे तो पुढे ह्या दोघांना सांभाळायचा आहे. मुलाला सुद्धा किंवा मुलींना हातभार लावला तर शेवटी व्यवसाय सुद्धा चांगला चालेल आणि ही जे काही सर्व त्यांनी प्रॉपर्टी केलेली आहे ती शेवटी त्या दोघांचीच आहे असं त्या वडिलांनी मला आवर्जून सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांनी अपेक्षित अजून एक बदल केला आहे की एखादी नॉर्मल अपंग असेल पाच दहा टक्के मुलगी अशी पण त्यांना चालेल. आणि त्या व्यतिरिक्त एखाद्या मुलीचा जर का नाममात्र घटस्फोट झालेला असेल, एखादी मुलगी जर का विधवा असेल आणि त्यांना कोणतंही मूलबाळ नसेल, विना अपत्य असेल, असंही स्थळ यांची स्वीकारायची तयारी आहे. त्यामुळं खरोखर एक अतिशय चांगली संधी आहे. ज्या मुलींचा काही कारणास्तव घटस्फोट झालेला आहे, विधवा आहेत किंवा एखादी नॉर्मल अपंग मुलगी असेल आणि तिला काहीतरी करायची इच्छा आहे, दुकान त्यांचं स्वतःच्या जागेत आहे, गावी दोन एकर शेती आहे आणि वेल सेटल आहे, त्यांना दरमहा तीस हजार रुपये भाडं येतं, एक वेल सेटल आहे. आणि मुलगा सर्वात महत्वाचं म्हणजे शंभर टक्के निर्व्यसनी मुलगा आहे. मुलगा हा चहा सुद्धा पित नाही. त्यामुळे हल्लीच्या काळामध्ये निर्व्यसनी मुलं हे खूप कमी प्रमाणात तुम्हाला सापडतील, त्यातीलच हा सुद्धा एक बायोडाटा आहे. तर अशा त्यांच्या अपेक्षा आहेत. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीची कोणीही मैत्रीण किंवा नातेवाईक जर का या अपेक्षेत बसत असेल तर कृपया आत्ताच त्यांना हा आपला व्हिडिओ शेअर करा. आपल्या विवाह संस्थेची माहिती त्यांना द्या. आपलं ऑफिस आहे पुणे धनकवडी कात्रप येथे आपलं ऑफिस आहे किंवा साताऱ्यामध्ये स्टेशनच्या समोर आपलं ऑफिस आहे. तुम्ही ऑफिसमध्ये येऊन आपल्या इथे नाव नोंदणी करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती जी तुम्हाला हे हा जो तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्या नंबरवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवून तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा बायोडाटा फोटो पाठवा, ऑनलाईन फी भरा आणि तशी सुद्धा तुम्ही नावनोंदणी करू शकता. आपलं विवाह केंद्र आहे ते शंभर टक्के विश्वसनीय आहे, खात्रीशीर आहे. आपल्या इथे कोणाची कसलीही फसवणूक होत नाही. मी स्वतः वकील आहे, कारण बरेच लोक हल्ली बऱ्याच ठिकाणी फसलेले आहेत, लोकांचे अनेक वाईट अनुभव आहेत. पण आपल्या इथे आल्यावरती तुमची कसलीही फसवणूक ही होणार नाही. तुम्ही स्वतः ऑफिसमध्ये येऊ शकता किंवा ऑनलाईन सुद्धा नावनोंदणी करू शकता. आपल्या विवाह केंद्राच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक लग्न जमलेले आहेत. अपंगांसाठी फक्त आपण सर्व जाती धर्मामध्ये नावनोंदणी करतो. पण जी मुलं मुली प्रथम किंवा पुनर्विवाहित असतील आणि ते जर का लग्नासाठी प्रयत्न करत असतील त्यांच्यासाठी फक्त आपण मराठा समाजामध्येच आपण नावनोंदणी करतोय. त्यामुळे तुमच्याही ओळखीचं कोणीही मुलगा किंवा मुलगी उच्च शिक्षित असतील, चांगले शिकलेले आहेत आणि लग्नासाठी प्रयत्न करतायत, मराठा समाजातील आहेत, तर त्यांना आपल्या विवाह केंद्राची माहिती पोहोचवा आणि त्यांचं लग्न जुळण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. धन्यवाद. जय शिवराय.